नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे, लक्षात असू दे आपल्याला 8 ऑक्टोबर आणि 8 ऑक्टोबरच्या आजचे महत्वाचे 20 प्रश्न पाहतोय. मित्रांनो, जर आपण नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि सर्व मित्रांना शेअर करा. मित्रांनो, लक्षात ठेवा, आजचा पहिला प्रश्न असा आहे आपल्याकडे, लक्षात असावा आपल्याला की प्रत्येक गोष्ट आपल्याला समजावी आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आजचा दिवस आहे 8 ऑक्टोबर, लक्षात असू दे. 8 ऑक्टोबर हा दिवस भारतीय वायुसेना दिन आपण दिवस हा साजरा करतो. भारतीय वायुसेना दिवस हा आपण साजरा करतो, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 8 ऑक्टोबर. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो महत्वाचा असा की 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर ते दिल्लीमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा, दिल्लीमध्ये होणार आहे. आणि 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्षपदी लोकसंस्कृती आणि संत साहित्याच्या अभ्यासक संशोधक डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड करण्यात आली. हे कितवे? 98 नवी दिल्लीमध्ये अध्यक्ष तारा भवाळकर आणि महामंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? उषा तांबे. ऍक्च्युली हे 6वे अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा, महिला म्हणून 98 वर्षात हे 6वे अध्यक्ष आहे, माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, बिग बॉस मराठी सेशन 5व्या विजेता कोण ठरला आहे? तर सूरज चव्हाण ठरलेला आहे. बघा, गुलगीत सूरज चव्हाणने उचलली बिग बॉस मराठीची ट्रॉफी. अभिजित सावंत ठरला उपविजेता, विजेता सूरज चव्हाण, उपविजेता अभिजित सावंत. सेशन 5 मध्ये होतं. अभिजित सावंत इंडियन आयडलचा पहिला विजेता होता, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा नेक्स्ट पॉइंट, तिसरा प्रश्न, डॉक्टर तारा भवाळकर यांनी खालपैकी कोणती पुस्तकं लिहिली आहेत? तिसऱ्या बिंदूचा शोधात मरणात खरोखर जग जगते प्रियतमा वरील सर्व पुस्तकं लिहिली आहेत. आताच पहिलं 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत, 6व्या महिला अध्यक्ष आहेत. थोडं आपण त्यांच्या डिटेल पाहूया थोडंसं. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिका तारा भवाळकर यांची निवड, लक्षात ठेवा, साहित्य परिषदेकडून घोषणा. पुण्यातील साहित्य परिषदेच्या पत्रकार परिषद अध्यक्षांची घोषणा झाली आहे. लोकसंस्कृतीच्या अभ्यासक असलेल्या तारा भवाळकर यांची निवड झालेली आहे. दिल्लीत होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या यंदाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिका तारा भवाळकर यांची निवड करण्यात आली आहे. लक्षात असा आपल्याला पॉईंट जरा डबल झाले. ठीक आहे, आणि या 6व्या महिला अध्यक्ष आहेत, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. 98 वर्षात 6 महिला अध्यक्ष राहिल्या आहेत, यातील 6व्या तारा भवाळकर यांनी आणि 5व्या कोण? अरुणा ढेरे. लक्षात ठेवा, 5व्या महिला अरुणा ढेरे आणि 6व्या महिला कोण आहे मित्रांनो? तारा भवाळकर. माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणखी काही पॉईंट येईल आपल्याला, ठीक आहे, पाहूया आपण.
की 98 वर्षात 6 महिला अध्यक्ष राहिले, लक्षात ठेवा. पुस्तके तिसऱ्या बिंदूच्या शोधात प्रियतमा, लक्षात ठेवा. मरणात खरोखर जग जगते, मराठी नाटक नव्या दिशा नवी वळणे आणि मराठी नाट्य परंपरा शोध आणि अस्वाद, लक्षात ठेवा. आणखी पॉईंट काय, यक्षगान आणि मराठी नाट्य परंपरा, लक्षात ठेवा. लोकनागर रंगभूमी माहितीपर लोक परंपरा स्त्री प्रतिभा डॉक्टर तारा भावळकर यांना मिळालेले पुरस्कार. नंबर 1 आहे पुणे विद्यापीठाचा सर्वोत्कृष्ट प्रबंधासाठी पुरस्कार 1982 मध्ये भेटला. बँक ऑफ बडोदा सांगली कृतज्ञता पुरस्कार 1990 मध्ये भेटला. महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट ग्रंथ निर्मिती पुरस्कार लोकसंचित ग्रंथासाठी 1992 मध्ये मिळाला. आणि अखिल भारतीय दलित साहित्य अकादमी दिल्ली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गौरव वृत्ती सुद्धा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन पॉईंट आहे मित्रांनो, चौथा प्रश्न, नेपाळ देशाचे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली आहे असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. आपण डिटेल सगळं पाहिलं इथे. जर पाहायला गेलं लक्षात ठेवायची गोष्ट आहे की प्रकाश मानसिंग राऊत, लक्षात ठेवा, यांची सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी रविवारी प्रकाश मानसिंग राऊत यांची देशाचे नवे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती केली आहे. उपाध्यक्ष आहेत रामसहाय प्रसाद यादव, PM आहेत तिथे KP Sharma Oli, सभापती आहेत देवराज घिमरे, लक्षात ठेवा. आणि नॅशनल असेंब्लीचे अध्यक्ष आहेत नारायण प्रसाद दहल. आणि खासियत काय आहे, नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल आहेत, लक्षात ठेवा. आणि सध्या सरन्यायाधीश कोण आहे, प्रकाश मानसिंग राऊत, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पाचवा, आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी 2024 कोणत्या राज्यात होणार आहे? तर बिहारमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. महिला आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी कुठे होणार आहे मित्रांनो? बिहारमध्ये होणार आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी महिला आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी 24 साठी लोगो आणि शुभंकराचे अनावरण केले आहे. ते राजगीर म्हणजे बिहारमध्ये राजगीर येथे 11 ते 20 नोव्हेंबर दरम्यान होणार आहे. गुडिया नावाचा शुभंकर बिहारच्या राज्यपक्षी, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, गुडिया नावाचा शुभंकर बिहारचा राज्यपक्षी स्पेरापासून प्रेरित आहे आणि गुडियाने खेळाचे प्रतीक असलेली हॉकी स्टिक धारण केलेली आहे. तर गोलरक्षकाचे हातमोजे आणि बचावात्मक पवित्रा सतर्कता आणि रणनीती दर्शवतात, लक्षात ठेवा. म्हणजे काय काय त्याच्यामध्ये, गुडिया नावाचा शुभंकर बिहारचा राज्यपक्षी स्पेरास पासून प्रेरित होतो आणि खासियत काही गोडिया खेळाचे प्रतीक असलेली हॉकी स्टिक धारण केली आहे. तर गोलरक्षकाचे हातमोजे आणि बचावात्मक पवित्रा सतर्कता दाखवली जाते, लक्षात ठेवा. रणनीती वापरली जाते की बाबा हे आपण सर्व गोष्टी करणार आहोत, ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट सहावा, उत्तर प्रदेश राज्यात महाकुंभ मेळा केव्हा होणार आहे? 2025 मध्ये होणार आहे.
सर्वांना माहिती, कुंभमेळा दर 12 वर्षांनी असतो आणि अर्ध कुंभमेळा दर 6 वर्षांनी असतो. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी एका कार्यक्रमात महाकुंभ 25 साठी नवीन बहुरंगीत लोगोचे अनावरण केले आहे. कुंभमेळा युनेस्कोद्वारे मानवतेचा अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून ओळखला जातो. या यात्रेकरूंचा जगातील सर्वात मोठा शांततापूर्ण मेळावा म्हणून ओळखला जातो आणि मंदिर, द्रष्ट, कलश, अक्षयवट वृक्ष, भगवान हनुमान यांची वैशिष्ट्ये आहेत आणि सनातन संस्कृतीत निसर्ग आणि मानवता यांचा संगम सुद्धा दाखवलाय. लक्षात ठेवायची गोष्ट, महाकुंभ कुंभमेळ्यामध्ये खूप पॉईंट महत्वाचा आहे, लोगोचे अनावरण केलेले आहे. कोणी? उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलेलं आहे. माहिती असं त्यात काय काय लक्षात ठेवा. पुन्हा एकदा सांगतो, जगात सर्वात मोठा शांततापूर्ण मेळावा, मंदिर, दृष्टा, कलश, अक्षयवट वृक्ष, भगवान हनुमान यांची वैशिष्ट्य त्याच्यामध्ये दाखवलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न सातवा, मलबार सराव 8 ऑक्टोबर 24 पासून आंध्र प्रदेशातील कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर विशाखापट्टणम येथे होणार आहे. मलबार सराव 8 ऑक्टोबर पासून आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे सुरू होणार आहे, ज्याचे आयोजन भारताकडून केले जाणार आहे. भारताकडून केले जाणार आहे. या वर्षीच्या सरावात ऑस्ट्रेलिया एक देश आहे, जपान आहे आणि युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, यांचा सहभाग दिसेल, ज्याची सुरुवात विशाखापट्टणम मधील हार्बर टप्प्यापासून होईल आणि त्यानंतर समुद्र टप्प्यात होईल. 8 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर या कालावधीत हा सराव होणार आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन है ना, है ना, हे काय VSHORADS है ना, होशोरोड्स रड्स यशस्वी चाचणी कोठे करण्यात आली असा प्रश्न आहे. राजस्थान पोखरण. सर हे काय आहे मग आपण डिटेल पाहूया, लक्षात ठेवा. Defence Research and Development Organisation म्हणजे DRDO ने 3 ते 4 ऑक्टोबर रोजी राजस्थानमधील पोखरण येथे फील्ड फायरिंग रेंजमध्ये प्रगत चौथ्या पिढीच्या व्हेरी शॉर्ट, बघा व्होशोराड्स फुल नेम काय, very short range air defence system आहे ना, च्या 3 फ्लाईट चाचण्या यशस्वीपणे पार पाडल्या. या चाचण्या भारताच्या संरक्षण क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने एक महत्वपूर्ण पाऊल ओळखले जातात. ॲक्च्युली रेंज छोट्या रेंज आहेत, 6 किलोमीटर वगैरेच्या रेंज आहे त्याच्या, आणि ते त्यांनी सिस्टीम लक्षात ठेवायची गोष्ट आहे, very short range air defence system हे नावातच आहे बघा त्याच्या. ठीक आहे, व्होशोरॅड्स मध्ये नावातच लक्षात ठेवा, VSHORADS लक्षात ठेवा, याचा फुल फॉर्म ते. आणि शॉर्ट जे आहेत म्हणजे 6 किलोमीटर किंवा 8 किलोमीटरच्या पल्ल्याचे रेंजेस त्यांनी तयार केले आहेत, लक्षात ठेवा, जेणेकरून कोणीही छोट्या गोष्टीनुसार सुद्धा ते आपण पिढीनुसार पाठवू शकतो एखाद्या आपल्या दुश्मनासमोर. ठीक आहे, किंवा लहान हेलिकॉप्टर जे असतात त्यात पण त्यात ते आपण हे जे शॉर्ट्स आहेत ते ठेवू शकतो आणि 6 किलोमीटर पर्यंत ते रेंजिंग जाऊ शकतं. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी 7 ऑक्टोबर 2024 रोजी दिल्ली मानकेश्वर सेंटरमध्ये कशाचे उद्घाटन केले असा प्रश्न आहे. म्हणजे डिफेन्स कनेक्ट 4.0 चे त्यांनी उद्घाटन केले आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह 7 ऑक्टोबर 2024 रोजी दिल्लीतील मानकेश्वर सेंटर येथे डिफ कनेक्टचे उद्घाटन करतील, जे स्वदेशी संरक्षण नवकल्पना पुढे नेण्यासाठी एक महत्वाचा टप्पा म्हणून ओळखला जाईल. ठीक आहे. संरक्षण मंत्रालयाच्या संरक्षण उत्पादन विभागा अंतर्गत Invention for Defence Excellence Defence Innovation Organisation म्हणजे IDXDIO द्वारे आयोजित हा कार्यक्रम संरक्षण परिसंस्थेमध्ये सहयोग आणि नवकल्पना वाढवण्यासाठी विविध भागधारकांना एकत्र आणतो, जेणेकरून संपूर्ण सक्सेस व्हावं हे त्यांचं टार्गेट आहे. लक्षात ठेवा. आणि खासियत काय, जे स्वदेशी संरक्षण नवकल्पना हा सगळ्यात महत्वाचा टप्पा आहे. जे स्वदेशी संरक्षण नवकल्पना हा टप्पा आहे, म्हणून डिफेन्स कनेक्ट 4.0 चे अनावरण केले मानकेश्वर दिल्लीच्या सेंटरमध्ये. कोण? राजनाथ सिंह यांनी. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, इंटरनॅशनल एनर्जी हे ना efficiency hub, international energy efficiency हबच्या उपक्रमाच्या सामील होणाऱ्या भारताने मान्यता दिली आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर कोण दिली आहे? आंतरराष्ट्रीय ऊर्जा एजन्सीने मान्यता दिली आहे, लक्षात ठेवा, आणि भारत त्यात सामील होणार आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 11वा, जागतिक, सॉरी ही तर आदिवासी झाल्या, लक्षात ठेवा, अधिवास पाहिजे. ठीक आहे, है ना. दिन दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? ऍक्च्युली पाहायला गेलो अधिवास हा दिन लक्षात ठेवा ऑक्टोबरच्या पहिल्या सोमवारी, म्हणजे लक्षात ठेवा कालच हा दिवस साजरा करण्यात आला आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या सोमवारी हा दिवस साजरा करण्यात येतो. जागतिक अधिवास दिन दरवर्षी ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी साजरा केला जातो. थीम आहे 2024, एक चांगले शहरी भविष्य निर्माण करण्यासाठी तरुणांना गुंतवून ठेवणे, है ना. एक चांगले शहरी भविष्य निर्माण करण्यासाठी तरुणांना गुंतवून ठेवणे, म्हणजे थीम का एक चांगले शहरी भविष्य निर्माण करण्यात तरुणांच्या महत्वाच्या भूमिकेवर प्रकाश टाकतो. इतिहास जागतिक अधिवास दिन साजरा करण्याची घोषणा संयुक्त राष्ट्राने 1985 मध्ये केली, लक्षात ठेवा. तेव्हापासून आपण हा दिवस साजरा करतो. उद्दिष्ट जगभरातील लोकांना त्यांच्या गृहनिर्माण आणि पर्यावरणाच्या महत्वाची जाणीव करून देण्याचं काम अधिवास दिन करतो, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न 12वा, जगातील पहिली बायोनिक डोळा जेनेरिस बायोनिक विजन सिस्टीम अलीकडे कोठे विकसित झाली? तर लक्षात ठेवा ऑस्ट्रेलिया देशात ही विकसित झाली आहे. तर काय आहे थोडं शॉर्ट फॉर्म मध्ये बघूया आपण.
ऑस्ट्रेलियातील मोनाश युनिव्हर्सिटीने जेनेरिस बायोनिक विजन सिस्टीमचे अनावरण केले आहे, जी एक बायोटेनिक डोळा आहे. खराब झालेल्या ऑप्टिक मज्जातंतूंना बायपास करून थेट मेंदूला सिग्नल पाठवून दृष्टी पुनर्सेच करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. आहे की नाही? म्हणजे दृष्टी लगेच पुनर्निर्माण होते, लक्षात ठेवा. आणि ऑस्ट्रेलियातील मोनाश युनिव्हर्सिटीने, तेच पॉईंट आहे. ऍक्च्युली काय काय पॉईंट डबल झाले असं लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. डोक्यात बसते की बाबा काय पुनर्संचयित करण्यासाठी दृष्टीचा, म्हणजे मेंदूला सिग्नल पाठवून दृष्टी पुनर्संचयित करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. माहिती असणं आवश्यक आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच PM Modi यांनी गेलच्या पहिल्या कॉम्प्रेस बायो गॅस प्लांटचे उद्घाटन कुठे केले? तर झारखंडमध्ये केलेलं आहे. कुठं उत्तर आहे? झारखंडमध्ये केलेलं आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच तमिलेंगमम मधील श्रीराम हे पुस्तक कोणी लिहिले? तर डॉक्टर DK Hari, doctor DK Hema Hari या दोघांनी मिळून लिहिलेलं हे पुस्तक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, की ICC ने प्रवीण जय विक्रमवर बंदी घातली आहे, ते कोणत्या देशाचे आहेत? तर श्रीलंका देशाचे आहेत. मग ICC स्थापना केव्हा झाली? 1909. याचं मुख्यालय कुठे आहे लक्षात ठेवा की दुबईमध्ये. आणि सध्या अध्यक्ष न्यूझीलंडचे आहेत. आणि 2025 मध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जय शहा, आपले भारताचे माननीय श्री जय शहा हे या ICC चे अध्यक्ष होणार आहेत. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, हिमाचल प्रदेशातील पर्यटन विकासाला मदत करण्यासाठी अलीकडेच 162 मिलियनचे कर्ज मंजूर केले आहे. कोणत्या संस्थेने केले? तर उत्तर आहे ADB ने. कोणी मंजूर केले? ADB. ADB म्हणजे काय? आशियाई डेव्हलपमेंट बँक. याची स्थापना 1966 मध्ये झाली. मुख्यालय कुठे आहे? मनिलामध्ये. आणि फिलिपाईन्सचे प्रमुख कोण आहेत? है ना, मासा स्तुगु आसाकावा, लक्षात ठेवा. आणि मुख्यालय फिलिपाईन्स मध्ये आहे, याचं हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने निजुत मोईना योजना सुरू केली आहे? पाहायला गेलं तर आसाम राज्याने सुरू केली आहे. आसाम सरकारने मुलींसाठी स्टायपेंड योजना सुरू केली आहे. CM Sarma यांनी निजुत मोईना योजना सुरू केली आहे. इयत्ता 11वी ते पदव्युत्तर पदवीपर्यंत महिला विद्यार्थ्यांना मासिक वेतन दिले जाते, है ना. उच्च माध्यमिक 1000 रुपये, पदवीसाठी 1250 आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी 2500 रुपयेचा पहिला हप्ता राज्यव्यापी कार्यक्रमात वितरित करण्यात आला. आणि महिला शिक्षणाला प्रोत्साहन देणे, गळतीचे प्रमाण कमी करणे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. 5 वर्षामध्ये 1500 कोटी रुपयाचे बजेट त्यांचे आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, 18वा, पर्यावरण आणि वन्यजीव यांच्यावर आधारित वातावरण या विषयावरील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर आपली नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला आहे. आणि कालचा प्रश्न होता मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या संस्थेने भविष्यातील महामारीची तयारी आणि आपत्कालीन प्रतिसाद कृतीसाठी फ्रेमवर्क नावाचा अहवाल प्रसिद्ध केला? तर नीती आयोगाने केलेला आहे. आणि आजचा प्रश्न जो आपल्याला इम्पॉर्टंट आहे, जो आपल्याला उत्तर द्यायचा आहे की भारतातील विविध राज्यांमधील तरुण व्यक्तींमध्ये संपर्क वाढवण्यासाठी सुरू केलेल्या कार्यक्रमाचे नाव काय आहे? ऑप्शन आहे हमारा भारत, युवा संगम, पंतप्रधान युवा, आत्मनिर्भर भारत. आपल्याला उत्तर कमेंटमध्ये सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, मी रोजचे रोज आपले महत्त्वाचे प्रश्न, ताकदीचे प्रश्न आपण घेतो, जे आपल्याला प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. रोजचे 20 प्रश्न आपल्याला खूप काही देऊन जातात. ठीक आहे. आणि कंपल्सरी आपण वहीमध्ये लिहून घेत जावा, त्याची माहिती पण लिहून घेत जावा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा असेल. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या आपण नक्की याच वेळेस याच टाइम भेटू. धन्यवाद. Thank you मित्रांनो.